नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमदार शशिकांत शिंदे यांच्या माध्यमातून मोतीबिंदू ऑपरेशनसाठी रुग्णांची रवानगी. कोरेगाव मतदारसंघातील 40 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पुणे येथे पाठवण्यात आले. कोरेगाव येथील सुभाषनगर गणेशोत्सव मंडळाच्या वतीने मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार शशिकांत शिंदे यांच्या हस्ते झाले होते. त्यावेळी HV Desai hospital Pune व सातारा येथील सह्याद्री ऑप्टिकल्सच्या सहकार्याने शिबिराचे आयोजन केले होते. आज कोरेगाव मतदारसंघातील 40 रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आले. यावेळी सार्थक फाउंडेशनच्या अध्यक्ष वैशालीताई शिंदे, आमदार शशिकांत शिंदे, डॉक्टर गणेश होळ, गिरीश शेटे, ओंकार शानबाग, प्रशांत गायकवाड, धैर्यशील जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार शशिकांत शिंदे यांच्या माध्यमातून नेहमीच विविध उपक्रम राबवत असताना सर्वसामान्य लोकांना आपल्याकडून चांगल्या पद्धतीने सहकार्य होत असते. आज देखील मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, चष्मे वाटप, शस्त्रक्रियेसाठी मोफत प्रवास व जेवण आणि काळा चष्मा वाटप करण्यात आले होते. परंतु काही रुग्णांना ऑपरेशनची आवश्यकता होती, त्यासाठी 40 रुग्ण पुणे येथील SV Desai हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आले. खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना शस्त्रक्रियेसाठी पैसे उपलब्ध होत नसतात, परंतु आमदार शशिकांत शिंदे यांच्या माध्यमातून लोकांना मोफत शस्त्रक्रिया होणार असल्याने ग्रामस्थांनी आमदार शशिकांत शिंदे यांचे आभार व्यक्त केले.
तेच करतो ते तुम्ही घ्या, तुमच्या पद्धतीने तुम्ही घ्या. ते साहिलच्यांचा फोटो.
पुण्याला जात आहे, येता येता दगडूशेठला वगैरे कुठे तरी दर्शन घेऊन या.
एकच मिनिट
सुखाचा तुमचा सगळ्यांचा
रोज टीव्ही बघतो, पण आज तुम्हाला
प्रत्यक्ष बघितलं.
साहेब, एक मिनिट जरा इथं थांबा की पुढे.
अरे.
महेश मागा जातो तिकडे त्या बाजूला तिकडून.
बरं का, आज पहिल्यांदा बघितलं तुम्ही.
आणि आता पुढे सारखं बघायला मिळावं म्हणून चष्मा देतो.
धन्यवाद.
जरा जरा.
सगळ्यांचं यांचं मोतीबिंदू.
हा, अच्छा, ऑपरेशन आहे मोतीबिंदू.
ठीक आहे.
पण जिथे शरद पवार भेटतो तुम्ही सारखा टीव्ही तोच बोला करते 11 वाजेपर्यंत अख्ख्या जिल्ह्याच्या बातमी पाहिजे.
हा.
भारी काम करतात. धन्यवाद, लय भारी काम करतात.
पण आहे तिथं ठाम.
ओके.
नमस्ते.
काय ना.
त्रास जाणवत होता का काय आधी?
निवडून येणार साहेब.
ठीक आहे. पुण्याला कुठे हे करणार आहे?
HB Desai hospital, Hadapsar.
अच्छा अच्छा.
हे डॉक्टरच आहे, डॉक्टर कुसाळकर म्हणून आहेत.
नमस्ते.
त्यांचं स्वतःचंही करायचंय आणि म्हणलं सगळ्या रुग्णांची काळजी पण घेतो. बरं का, तुमच्या सोबत एक डॉक्टर आहेत, तुम्हाला कोणाला काय त्रास जाणवला तर त्यांना तुम्ही संपर्क करा.
त्यांना अजिबातच दिसत नाही का?
त्यांना मी सांगितलंय ना माझ्या वतीनं ते.
म्हणजे पूर्ण हे झालंय का यांचं?
हो, त्याचं वय पण जास्त झाले आणि ऐकायला पण कमी आहे.
मोतीबिंदू की काचबिंदू?
मोतीबिंदू.
चांगली नजर घेऊन या आता. नमस्ते.
तुमच्या आशीर्वादानं चांगले.
तुमचे आशीर्वाद आम्हाला असू देत.
आहे आहे.
नमस्ते.
सगळ्यांचा आशीर्वाद आहे साहेबांना. निवडणुकीसुद्धा
Thank you, thank you.
निवडून येणारच साहेब यावेळेस. शेंदुरांचे पाहुणे आहेत आमच्या.
हो का? अच्छा. कोणाकडून? शेंदूरजनला भरपूर.
शेंदुरांच्या त्यांचे नातेवाईक बरेच.
हो, येवल्यांमध्ये सगळं.
येवल्यामध्ये.
आपण येवले का?
मी कुलकर्णी आहे.
अच्छा अच्छा.
काय विलासराव शिंदे माहिती आहेत का?
हा. हो हो, माहिती आहे.
ते माझे मित्र होते.
बर बर बर.
आम्ही एका कंपनीत होतो का.
हा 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 हो का? आमचे मोठे धीर.
हा.
हं, हं.
विलासराव
विलास.
वारले.
हो हो, बरेच वर्ष झाले.
बरेच वर्ष झाले. आणि ती गणपतची मंडळी, गणपतची ती चुलत बहीण साहेबांची.
साहेबांचे मोठे हो हो हो, अलका. ते पण वारले ना आता करोनामध्ये.
हो, गणपतराव वारले.
तुम्ही बरोबर आहात का? सगळ्यांची जबाबदारी घेत आहे. सगळ्यांना शुभेच्छा.
Thank you ma'am.